राजेंद्रनगर इथे रात्रीच्या सुमारास तरुणांच्याकडून वाहनांची तोडफोड करून धुमाकूळ. राजेंद्रनगर परिसरात रविवारी रात्रीच्या सुमारास टोळक्यांच्याकडून मोटरसायकलवरून आलेल्या हातात लोखंडी गज आणि काठ्या घेऊन तिथे उभे असलेल्या वाहनांची तोडफोड करून मोठं नुकसान करून धुमाकूळ घातला. या झालेल्या तोडफोडीत वाहनांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी सहा जणांच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी रात्रीच्या सुमारास सहा जणांच्या टोळक्यांनी मोटरसायकलवरून राजेंद्रनगर परिसरात येऊन तिथे दत्त मंदिर जवळील एका गल्लीत शिरून तेथील नागरिकांनी आपल्या दारात उभ्या केलेल्या दोन रिक्षा, कार, टेम्पो आणि दुचाकी असे एकूण दहा वाहनांची तोडफोड केली. तसेच बॉनेटवर लोखंडी गजाने तोडफोड करून गाडीच्या काचाही फोडण्यात आल्यात. या परिसरात मोठा आवाज झाल्यानंतर नागरिक घराबाहेर आल्यानंतर हल्लेखोर दहशत माजवत निघून गेले. नागरिकांनी राजारामपुरी पोलिसांना फोन करून माहिती दिली असता राजारामपुरीचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे हे आपल्या पोलीस कर्मचारी तसेच रात्रीचे गस्त घालणारे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. हा प्रकार जुन्या वादातून झाल्याची शक्यता पोलिसांच्याकडून वर्तवली जात आहे. या दहशत माजवलेल्या तरुणांनी तोंडाला रुमाल बांधले होते तर काहींनी तोंडाला मास्क घातल्याचे समजते. या परिसरात असलेल्या सीसीटीव्ही फुटेजद्वारे संशयितांची रात्री उशिरापर्यंत ओळख पटवण्याचे काम चालू होते.